आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शेख रफीक यांची निवड. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा पिंपळगाव काळे, जिल्हा बुलढाणा येथे शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली. समितीच्या अध्यक्षपदी शेख रफीक शेख करीम यांची सलग चौथ्यांदा बिनविरोध निवड झाली. ख्वाजा करीमुद्दीन उपाध्यक्षपदी निवडून आले, तर शेख रफीक यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या काळात अनेक महत्त्वाची पावले उचलली आहेत. यामध्ये शालेय वातावरणात सुधारणा, शैक्षणिक गुणवत्तेचा विकास, मूल्यांचा विकास, पालक आणि समुदायाचा सहभाग आणि बालकल्याण कार्य यांचा समावेश होतो. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व विद्यार्थी, पालक उपस्थित असून बघत रहा Lekhani Shastra news. Shaikh Rafiq, पिंपळगाव काळे प्रतिनिधी यांची रिपोर्ट. जय हिंद.